श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आव्हा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाण्याचे मिलिंद पाटील घोंगटेजी आपल्या भेटीला आलेले आहेत. या मुलाखतीच्या माध्यमातून आपण एका छोट्याशा गावामध्ये सामाजिक काम करण्याच्या जाणीवेच्या भावनेतून मिलिंद पाटील दादा बरेचसे गावासाठी किंवा परिसरासाठी काम करत आहेत. मग गावाच्या दृष्टीने ते काम व्यसनमुक्तीचं असेल, स्वच्छता अभियान असेल, पाणी अडवा पाणी जिरवा असेल, तंटामुक्ती असेल किंवा अनेक छोटे मोठे कामं करून ह्या गावामध्ये त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. याच माध्यमातून आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांचं सगळं कार्य जाणून घेऊया. नमस्कार दादा, आज आपण जळगाव आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आला आहात. आपलं खूप खूप स्वागत.
हा नमस्कार ताई, खूप खूप मला चांगलं वाटतंय आज आपण इथं मला आमंत्रित केलं.
हो दादा, आपण जे काही छोट्याशा गावामध्ये सामाजिक जाणीवेच्या भावनेतून काम करत आहात ते निश्चितच उल्लेखनीय आहे.
हो. हां. हो.
असं कार्य आपण करत आहात आणि हे गावाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं देखील आहे.
हां.
दादा, आपण गावासाठी व्यसनमुक्तीचं काम करत आहात आणि हे काम आपण कशा प्रकारे करत आहात?
ताई, एक कसं आहे, हे जे तरुणांमध्ये आजचं जे वाढतं व्यसनाचं प्रमाण आहे आणि हे जो तरुणांचा जो कल आहे आज व्यसनाच्या दिशेनं खूप फास्ट चालू आहे. आणि मग यामध्ये मला असं वाटलं की आपण तरुण मुलांसोबत जर थोडं काही कार्यक्रम घेतलेत किंवा त्यांच्यासोबत संवाद साधला तर याच्यावर निश्चित काही ना काही थोडासा उपाय म्हणून होऊ शकेल. मग एक पायी दिंडीचा एक सोहळा असू शकतो, त्या सर्व तरुण मुलांना एकत्रित करणे, त्यांना एक तीर्थयात्रेच्या निमित्तानं पायीवारीत घेऊन जाणे, जेणेकरून ते वासनापासून लांब राहतील आणि त्यांच्या मनामध्ये दुसरी काहीतरी एक अशी आवड निर्माण होईल आणि काही उद्योगाच्या मार्फत त्यांची अशी चर्चा करणं, त्यांना आवडेल अशा ठिकाणी गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करणं, असं एक वाटतंय म्हणाला आणि एक तसं वाटचाल चालू आहे.
बरं, आपण किती वर्ष झाले या कार्यात आहात?
एक साधारण लहानपणापासूनच मला ही आवड होती, जनतेमध्ये राहावं, जनतेची कामे करावी, लोकांसोबत राहणं मला लहानपणापासूनच आवडते.
बरं, असा एखादा आठवणीतला प्रसंग आहे का की एखाद्या तरुणाला आपण खूप पुढे गेलेल्या व्यसनामधून आपण बाहेर काढलेलं आहे, असं काही आठवण आहे का आपल्या मनात?
हो ताई, एक मलकापूर येथे एक माझा एक मित्र होता आणि एक मद्यपानाची त्याला खूप सवय जडलेली होती. दिवसभर काम करायचा, खूप पैसे कमवायचा आणि तो पैसा आला परिवाराला न नेता तो इकडेच व्यसनाच्या अधीन होऊन इकडेच उडवत राहायचा. एक दिवस त्याची माझी भेट झाली आणि एक थोडंसं कसं व्याकुळ दृष्टीने तो माझ्याकडे पाहायला लागला. म्हटलं, बाबा काय बघतो असा? म्हणे, मला काहीतरी पैसे असेल तर दे तुझ्याकडचे. म्हटलं ठीक आहे, मी तुला पैसे देतो, पण माझ्यासोबत चल, थोडं आपण फिरू, माझं काम करू, नंतर मी तुला पैसे देणार. मी त्याला माझ्या गाडीवरती बसवलं आणि एक ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये मी त्याला नेला.
आणि त्या ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये मी त्याला फिरवला. काही लोकांसोबत मी चर्चा केली, का हो तुमचा पाय कसा तुटला? सांगितलं काही नाही हो, थोडीशी घेतली होती, थोडीशी घेतल्यामुळे काही सुचलं नाही, एकदम धडक मारली आणि हा पाय तुटला. म्हटलं आता तुम्ही किती दिवस राहणार असं इथे बेडवर? म्हणे आता मला इथं आसारीचा पिंजरा केलेला आहे आणि आसारीच्या पिंजऱ्यामध्ये यांनी हा पाय ठेवलेला आहे. डॉक्टर म्हणत 90 दिवस राहावं लागेल, पण गॅरंटी नाही. म्हटलं थोडीशे पिल्यामुळे असं झालं, खूप वाईट झाले. अशा पद्धतीनं त्यानं ते पाहिल्यानंतर तो म्हणे नाही आता घरी चाल, आता मला पैसे नको. म्हटलं का रे बाबा, बापरे 90 दिवस त्याला राहावं लागते असं. आणि माझ्याच्यानं जर अशी चुकी झाली, त्या दिवसपासून तो म्हणे दारू पिणं सोडल्या. माझ्या जीवनातला एक अनुभव आहे.
अगदी बरोबर, आपण त्यांना कृतीतून समजावून सांगितलं की असं होऊ शकतं. गावाच्या दृष्टीने देखील आपण काम करत आहात, ते म्हणजे गावाच्या दृष्टीने महत्त्वाचं जे असतं ते स्वच्छता अभियान. या स्वच्छता अभियानामध्ये आपण लोकांना कसं सहभागी करून घेतलं आणि त्यांना कसं महत्त्व पटवून दिलं स्वच्छतेचं?
स्वच्छतेचा विषय असा आहे, ज्या गावात राहतो ते गाव आपलं आहे आणि आपणच तिथं घाण करायची, रोगराईला आमंत्रण द्यायचं आणि आपलं आरोग्य हे एक चिंतेत टाकायचं, हे कुठपर्यंत योग्य आहे? आपली स्वच्छता आपल्यालाच करावं लागेल, बाहेरची मंडळी तर कोणी येणार नाही. कारण आपल्या आरोग्याला जर काही कमी जास्त झाले त्याचे जबाबदार आपण राहू. आज थोडी आपल्याला स्वच्छता करायला काहीच विशेष नाही, पण ज्या वेळेला एखाद्या रोगराईचं आमंत्रण होईल त्यावेळेला त्यातून किती पैसा जाईल, किती शारीरिक वेदना होतील, अशा प्रकारे लोकांसोबत चर्चा करून गावात, तालुक्यात आणि पूर्ण आम्ही महाराष्ट्रभर फिरत असतो काही कार्यक्रमाच्या निमित्तानं. त्यामुळे ठिकठिकाणी ज्या ज्या वेळेला प्रबोधन करण्याची वेळ येते त्या त्या वेळेला मी निश्चित बोलत असतो.
त्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा, जे शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी खूप महत्त्वाचं कार्य आहे, तर ह्या दृष्टीने आपण कसे पावलं उचलली? शेततळी वगैरे बांधली आहेत का शेतामध्ये?
या बाबतीत जो आमचा मोताळा तालुका आहे हा खास करून दुष्काळग्रस्त आणि तिथं हरितक्रांती बिलकुल शून्यासारखी आहे.
बरं.
म्हणजे सर्वात मागासलेला तालुका असं गणल्या जाते. असं कुठपर्यंत चालायचं? आपण प्रयत्न जर नाही केले तर असंच चालू राहील. मग यात लोकसहभाग खूप महत्त्वाचा आहे. शासनाने जी एखादी गोष्ट सुरू करायची आणि शासनानं करायची हे तर शक्य नाही. ज्या ज्या वेळेला लोकसहभाग होतो त्या त्या वेळेला ते काम पूर्णत्वात जाते. मागच्या वेळेला कोरोनाच्या अगोदर जे शासनाने काढलं होतं पाणी अडवा पाणी जिरवा, त्यामध्ये माझा एक पाय तुटलेला होता, पूर्ण प्लास्टर केलेलं होतं, सर्व गावकऱ्यांनी माहिती आहेत. आणि अशा स्थितीमध्ये मी फावडं घेऊन एक 4 ते 5 लोकांच्या सोबत खोदकाम करायला जायचो. लोकांचं म्हणत बाबा तुझा पाय मोडलेला आहे, तू किती खोदशील, काय करू शकशील? म्हटलं मी सुरुवात तर करू शकेल. आणि ती सुरुवात अशी झाली, बघता बघता 8 लोक, 10 लोक, 100, 500, 1000 लोक माझ्या पाठीशी आलेत. आणि नंतर शासन आलं, मोठमोठाले औद्योगिक लोक आलेत, काही नाल्यांचं खुलीकरण झालं, बांधबंदिस्ती झाली. आम्ही लोकांच्या दारी म्हणजे शासनाचे शेततळे होते त्यांची माहिती दिली, त्यांचे शेततळे त्यांच्याच दारी नोंदवले.
त्यामुळे एकही शेततळं त्यावेळेला गावात नव्हतं. आता बरेचसे शेततळे झालेत. एक आनंदाचा विषय असा की त्यात एवढं पाणी तुंबून आहे. आता कितीतरी शेतकरी एक चांगली शेती करून खूप चांगल्या पद्धतीने उदरनिर्वाह करतायत.
दादा, शासनाच्या खूप साऱ्या योजना येत असतात. आत्ता आपण बोलता बोलता म्हणालात की आम्ही शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या, गावकऱ्यांपर्यंत. अशा अनेक योजना शासनाच्या येत असतात आणि त्या लोकांना माहिती देखील नसतात.
बरोबर.
तर आपण या दृष्टीने काही शिबिरं किंवा लोकांना माहिती मिळावी म्हणून काही काम केलं आहे का?
हो, निश्चित. आलेलं म्हणजे कसं, शेतकरी वर्ग हा त्याच्या त्याच्या कामात असतो. त्याला कुठला GR निघाला शासनाचा काय याची काही कल्पना नसते. मग ते त्याची बैठका बसवणे, त्यांना सूचना देणे, त्यांना समजून सांगणे आणि निसर्गाच्या बाबतीत जर असलं, निसर्गाचा समतोल टिकून राहील अशा गोष्टीचा आम्ही निश्चित ते लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतो वेळोवेळी.
दादा, ह्याबरोबरच आपण अनेक लहान मुलांसाठी शिबिरं असतील किंवा वारकरी संस्थेच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक उपक्रम राबवित असता, ते कोणते कोणते आहेत?
हो. उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये, उदाहरणार्थ मे महिन्यामध्ये शाळांना सुट्टी असते. अशा सुट्टीच्या महिन्यामध्ये भरपूर ठिकाणी बाल वारकरी शिक्षण शिबिराचे आयोजन होत असते जिल्ह्यात, राज्यामध्ये आणि बऱ्याचशा ठिकाणचं आमंत्रण येते आणि जरी आमंत्रण नसलं अशा ठिकाणी पोहोचणं मी जरुरी समजतो आणि तिथं जायचं, मुलांसोबत मस्त मोकळ्या गप्पा मारायच्या, त्यांच्यासोबत खेळायचं, भांगडायचं, त्यांना चांगल्याच दोन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. निश्चित असं केल्यानं त्या मुलांच्या मनावर एक सकारात्मकता पाहायला मिळते आणि त्याच्यातून मुलं घडू शकतात.
आपण काही दिवसापूर्वी कारागृहामध्ये जाऊन सुद्धा कैद्यांचं प्रबोधन केलेलं आहे.
हो.
तर तो अनुभव आपला कसा होता?
हो, एक चांगला अनुभव होता. एक 22/5/2019मध्ये आम्ही बुलढाणा जिल्हा कारागृहामध्ये साहेबांना विनंती केली की असं असं आमची इच्छा आहे. साहेबांनी होकार दिला आणि मी आणि माझे एक 5 ते 6 सोबती जाऊन आम्हाला 1 घंट्याची वेळ मिळाली होती. त्यावेळेला 547 कैदी होते. त्यांना साहेबांनी समोर बसवलं आणि ज्या वेळेला प्रबोधन करायला मला मिळालं त्यावेळेला तो मी तरी समजतो की माझ्या जीवनातला एक अनमोल दिवस होता. आणि एक चांगल्या गोष्टी आम्ही सांगत होतो त्यांना की बाबा रे, तुम्ही काहीतरी अपराध करून आले किंवा तुमच्या जो आपण काय म्हणू रागावरती ताबा असतो तो तुमचा राहिला नाही आणि तुमचा संताप एकदम खळबळजनक झाल्यामुळे तुम्ही काहीतरी कृत्य करून इथे येऊन बसलात. असं व्हायला नको. मनावरती ताबा ठेवायला पाहिजेत आणि ज्या काही तुमच्या हातून चुका घडल्या असेल, अजून वेळ गेली नाही, पुढे तुमच्या जीवनात भरपूर वेळ आहे, तो तुम्ही यातून तुम्हाला सावरू शकतात. तुम्ही चांगलं कार्य करून एक लोकांसोबत निश्चित येऊ शकता.
अगदी बरोबर. दादा, ह्यासोबतच आपण शेती देखील करतात आणि पोटा पाण्यासाठी आपण एक दुकान देखील चालवतात.
हो. हो.
अनेक लोकांशी आपला संपर्क येतो, अनेक लोक आपल्याकडे समस्या घेऊन येतात आणि त्या माध्यमातून आपण त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.
हो.
दुसरं म्हणजे आपण बुलढाणा जिल्ह्याचे वारकरी संघटन प्रमुख देखील आहेत.
प्रमुख.
महाराष्ट्र हा वारकरी संप्रदायाने विशेष ओळखला जातो.
हो.
या वारकरी संघटनेचं कार्य काय आहे आणि ते कसं चालतं?
एक वारकरी संघटनेचं म्हणजे एक आपण त्याला म्हणू की जे वारकरी संघटना आहे ही समाजाला सुधारवण्याची एक शाळा आहे.
हं.
ज्या ज्या वेळेला काही ज्ञानाचे प्रबोधनाचे या वारकरी संघटनेमार्फत कार्यक्रम होतात त्या त्या वेळेला समाजाला ज्ञान देऊन त्याला वाम मार्गाने जाणे थांबवल्या जाते आणि ज्ञानाच्या मार्गातून तो उद्योगाकडे यावा आणि त्याचा मानसिक आणि त्याचा आपण काय म्हणू त्याला पारिवारिक हा उत्कर्ष व्हावा असा एक त्यामध्ये प्रयत्न केला जातो.
हं, हं, हं.
आणि ह्या वारकरी मंडळींना आम्ही सोबत घेऊन बरंचसं याआधी स्वच्छता अभियान, तंटामुक्ती बरेचसे कार्यक्रम राबवलेत. वारकरी साहित्य परिषद, महाराष्ट्र परिषद, त्यांचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल काका पाटील आणि त्यांच्या माध्यमातून माझ्यावर एक जिल्ह्याची जबाबदारी दिली आणि मला फार असं कार्य करत असताना खूप आनंद होतो की चला आपली एक संघटना एक सामाजिक कार्यसुद्धा इथं करत आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. वारकरी संघटनेमध्ये अगदी 5 वर्षाच्या मुलापासनं कीर्तन शिकायला मुलं येत असतात गावागावातून.
हो,
तर आपला बुलढाणा किंवा आपल्या गावामध्ये असं काही आपण कीर्तन शिकवण्याची सेवा किंवा त्या मुलांना काही असं आहे का पुढे जाण्यासाठी?
बरोबर आहे. हो, यातून असंच ते ताईला म्हटलं एक 5-10 गावातून एक एक मेळावा केला जातो किंवा शिबिराचं एक आयोजन केल्या जाते, कारण गावापरत हे शक्य होत नाही.
हं, हं.
त्याला वेळ, त्याला शिक्षक लागतात आणि त्याला ज्या जरुरतच्या गोष्टी लागतात पूर्ण गावामध्ये एवढी व्यवस्थापन होऊ शकत नाही. एक 5 ते 10 गावं किंवा 25 गावं मिळून एक शिबिराचं आयोजन केलं जाते आणि बाकीच्या गावातील ज्यांची इच्छा आहे ते तिथे येत असतात किंवा आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही मुलांना इथं पाठवा, एक खूप चांगल्या पद्धतीचं हे शिबिर आहे.
हं, हं, हं.
आणि जर त्यात मुलं जर घडलेत तर काय आपण म्हणतो ना, संतती चांगली असली तो संपत्तीला पुढे सांभाळू शकतो.
हं.
आणि तुम्ही किती संपत्ती जर कमवली आणि संतती जर वाम मार्गाला असली या गोष्टीचा काहीच फायदा नाही.
हं, हं.
माझा मुलगा आहे, जवळपास त्याला इयत्ता चौथीपासून मी एक त्याला तबल्याच्या क्लासेसमध्ये टाकला होता आणि तो 12वीपर्यंत तबल्यामध्ये तबला विशारद झाला.
हं, हं.
त्याला पायदिंडीमध्ये मी माझ्यासोबत फिरवला, वारकरी शिबिरामध्ये पाठवलं, तबल्याचे क्लासेस लावले, मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये पाठवला, व्यापारी लाईनमध्ये मी त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत आहे.
हं, हं.
आज मला आनंद वाटतो की आज माझा मुलगा चांगल्या पद्धतीनं त्याचा व्यवसाय सांभाळतो, तबला वाजवतो, कुठेही व्यासपीठाचा कार्यक्रम असला तो तिथं एक चांगला आपलं प्रदर्शन करून साथ संगत करायला जातो.
साथ संगत करायला जातो. हं, हं.
एक तिथून कलेची लोकांपर्यंत एक मॅसेज पोचवतो आणि त्याचा जो मॅसेज आहे हे इतरांत मुलांनी घ्यावा आणि ते घेतात याचा अभिमान वाटतो.
हं. दादा, हे सगळं करत असताना एखाद्या वेळेस अडचणी येतात किंवा तंटामुक्तीसारखं काम करत असताना एखाद्या वेळेस वाईटपणासुद्धा पदरामध्ये पडत असतो.
हो, बरोबर आहे.
या सगळ्यातून आपण कसा मार्ग काढता आणि पुढच्या कार्याला सज्ज होतात?
ते तर एक मानसिकता ठेवावी लागते, कारण कसं ते एक चांगलं काम करत असताना समाजाचं असं आहे, नाव ठेवायचं, त्याला अडवायचं, ह्या एक नगण्य गोष्टी असतात एक सामाजिक कार्यकर्त्याच्या हिसाबानं.
त्याचं त्या गोष्टीकडे लक्ष त्याला ठेवावंच लागत नाही. समाज काय म्हणेल, समाज काय बोलेल, ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपण कार्य करू शकत नाही. त्या गोष्टीला बाजूला ठेवायचं आणि आपलं कार्य चालू ठेवायचं.
अगदी बरोबर. दादा, ह्या सगळ्या कार्यामध्ये अनेक लोकसहभागाची देखील गरज असते.
हो.
ह्या कार्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेण्यासाठी आपण आपल्या गावातील मित्रांना किंवा युवकांना याच्यात सामील करून घेण्यासाठी या मुलाखतीच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
हो, मी तर सर्वांना हे सांगेल की जिथं जिथं काही चांगलं काम असेल, आमंत्रणाची वाट न पाहता आपण तिथं प्रत्यक्ष जावं. आमंत्रण कुठे पहा, लग्न आहे, समारंभ आहे, काही खाजगी कार्यक्रम आहे, तिथं आमंत्रणाची जरूरत. जिथं देशसेवेचा कार्यक्रम असेल, समाजसेवेचा कार्यक्रम असेल, दुसऱ्याच्या जगण्यासाठी काहीतरी चांगलं होत असेल, आमंत्रणाची वाट पाहू नये.
हं.
आपणहून तिथं युवकांनी म्हणा किंवा लोकांनी म्हणा तिथं आपलं एक हजेरी द्यावी, उपस्थिती द्यावी. आणि एक देश त्यांची वाट पाहतोय. एवढा मोठा आपला सुंदर भारत देश, जगामध्ये त्याची एक कीर्ती खूप महान आहे.
हं, हं.
आणि या सुंदर देशासाठी आपलं काही कर्तव्य आहे. आपल्यासाठी आपला भगवंतांनी तर नुसतं याच्यासाठी जीवन दिलेलं नाही. काहीतरी वा टेन्शन आलं, थोडं काही व्यसन केलं, तुमचं टेन्शन जाणार का त्या व्यसनाने? बिलकुल जाऊ शकत नाही. हा तुमच्या मनाचा भ्रम आहे. तर त्याकरता तुम्ही वेळोवेळी पावले उचलली पाहिजेत. माझा परिवार चांगल्या पद्धतीने त्याचा उत्कर्ष व्हावा, माझं गाव चांगलं असावं, माझा तालुका जिल्हा चांगला असावा. यामुळे काय होईल, आपला देश अजून दोन पावलं पुढे चालू शकेल.
अगदी बरोबर. दादा, अजूनही आपल्याला काही भविष्यामध्ये उपक्रम राबवायचे असतील तर ते कोणते कोणते आहेत?
वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून ही संघटना खूप महाराष्ट्रभर आहेत. ज्या ज्या वेळेला हे लोक तीर्थाला जातात, एक आषाढीची एकादश म्हणून पंढरपूरला लोकांचं कसं झालेलं आहे, नारळ फोडायचं, खोबरं घरी आणायचा आणि तिथं नवरोटे आणि केसं टाकून द्यायचे, पाणी प्यायचं, रिकामी बिसलेरी तिकडे फेकून द्यायची.
हं.
आजकाल ते ते पॉकेट येतात, त्यातला मसाला खाऊन घ्यायचा आणि त्या पन्न्या तिथं फेकून द्यायची. कितपत योग्य आहे?
हं.
आपणच तिथं जायचं, तिथली पवित्रता नष्ट करायची, याच्यात आपल्याला देवदर्शन होईल का? आपण आपली स्वच्छता स्वतः करावी. तिथं त्या तीर्थाचं पवित्राची कुठली अवहेलना होऊ नये, आपल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारची घाण पसरू नये. ह्या बाबतीमध्ये एक थोडं मनात आलं आणि मी एक आमच्या संघटनेसोबत या बाबतीत बोलत आहेत आणि त्यांना हे आवडलं की आपण एक नदी साफसफाई एक अभियान करूया आणि एक वेळा साफसफाई केल्यानंतर आपलं काम झालं असं नाही होणार, कारण पुन्हा लोकं घाण करतील, हे चालत राहील.
हं, हं. हं, हं, हं.
एक लोकांना समज द्यावा लागेल. प्रत्येक कीर्तनकाराच्या, प्रबोधनकाराच्या, प्रवचनकाराला तो विषय घ्यावा लागेल, त्याच्या कार्यक्रमात लोकांशी बोलावं लागेल की ज्याप्रमाणे आता आम्ही काशीला जात असतो, देशभ्रमणसुद्धा आम्ही करत असतो लोकांना घेऊन.
बरं.
तर काशीमध्ये ज्या वेळेला गंगामय्यामध्ये आपण जातो त्यावेळेला कोणी चप्पल तिकडे नेत नाही, गंगेमातेची आरती होते, एकदम सुंदर प्रकारचं वातावरण होतं.
हं.
आपण का नाही करू शकत?
हं.
आपणही करू शकतो. आपली नदी पवित्र आहे, ही नदीसुद्धा गंगामय्या आहे. चप्पल बाहेर काढावी, तिथं घाण होणार नाही, जेणेकरून त्याचं पवित्रता राहील, स्वच्छता राहील आणि तो जो आनंद आहे, हा आनंद एक आपल्याला तिथला आनंद मिळेल आणि इतर येणाऱ्यांनासुद्धा तो आनंद मिळेल. मी वरिष्ठांशी माझ्या संघटनेत या विषयावर खूप चिंतन करत आहोत, बोलत आहोत. त्यांना विषय आवडला, निश्चितच आम्ही लवकर या विषयावर नक्की काम करणार आहोत.
खरंय, नदी ही आपली माय आहे आणि ती आपलं पाणी सगळ्यांना पुरवून आज आपलं शेतीसारखा व्यवसाय तिच्या सगळ्या पाण्यावर चालतो आणि सगळा उदरनिर्वाह देखील पाण्यावर अवलंबून आहे.
नदी आपली माया. बरोबर आहे.
आपण अतिशय स्तुत्य असा उपक्रम या नदी स्वच्छतेच्या माध्यमातून राबवणार आहात. त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपल्याला सदिच्छा चिंतिते. असंच आपण सामाजिक कार्यामध्ये सातत्याने कार्यरत राहून समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा जो प्रयत्न करत आहात त्यासाठी सुद्धा आमच्या सदिच्छा व्यक्त करते. आज आपण इथे आलात त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद, आभार.
धन्यवाद ताई. आकाशवाणी जळगाव केंद्राचे मी सुद्धा धन्यवाद मानतो, कारण आपण मला इथं आमंत्रित करून आपल्या माध्यमातून माझे विचार जनतेपर्यंत निश्चित जातील आणि यातून काही ना काही निश्चित असं चांगलं मिळेल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा आपल्याला धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात मिलिंद पाटील घोंगटे यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादर करते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो.